एकदा मोठा डायनोदादा रोजची वाट चुकला, जंगल सोडून सरळ शहरामध्ये शिरला. चौथ्या मजल्याच्या खिडकीतून तोंड आत घातले, चीनू पीनू धावत आले, हाय हॅलो केले.
ए हाय हॅलो.
लागली त्याला तहान, मोठे पिंप दिसले, दोन तीन घोटात पाणी घटकन पिऊन टाकले. वाटेत गोड फळांचा बाजार मोठा लागला, टेम्पो भरून पेरू हादडून नाश्ता मस्त झाला. आला मोठा तलाव, धपकन उडी मारली, पाणी उडाले उंच, गल्ली भिजून गेली. इकडे तिकडे भटकला, भूक लागली सडकून, चार पोती शेंगदाणे टाकले गट्ट करून. एक ट्रकभर ऊस खाऊन केला फस्त, दोनशे नारळांचे पाणी पिऊन झाला चुस्त. आईस्क्रीमच्या दुकानातले सगळे आईस्क्रीम चापले, एवढे खाऊन पोट आता थोडे तरी भरले. जेवून सुस्त झाल्यावर जाम झोप आली, टेकडी घेऊन उशाला स्वारी घोरू लागली.